शहर गुन्हे शाखेकडून 1,08,000 रुपये किमतीचा 36 ग्रॅम मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ जप्त. सोलापूर शहरामध्ये अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत माननीय श्री एम.राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 28/10/2025 रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले ग्रेड पोसई शमाकांत जाधव, पोलीस हेड कॉन्स्टेबल बापू साठे व त्यांचे तपास पथक अवैध अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याकरता शहर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमी प्राप्त झाली की एक इसम सोलापूर ST stand परिसरामध्ये मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. प्राप्त बातमी श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांना अवगत करून त्यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली ग्रे पोसई श्यामकांत जाधव व तपास पथक असे सोलापूर ST stand परिसरामध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांनी प्राप्त बातमीच्या अनुषंगाने पाहणी केली असता एक इसम संशयास्पद परिस्थितीमध्ये परिसरामध्ये स्थितीत थांबल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव, पत्ता विचारून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टीच्या खिशामध्ये एका प्लास्टिक पाऊचमध्ये पांढऱ्या रंगाचे मेफेड्रॉन MD सदृश पावडर मिळून आली. म्हणून तात्काळ पोलीस आयुक्तालय सोलापूर शहराकडील फॉरेन्सिक टीमला पाचारण करून सदर पावडरची रासायनिक तपासणी केली असता सदरची पावडर ही मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून नमूद इसम नामे मोहम्मद अझहर हैदर साहेब कुरेशी, वय 37 वर्ष, राहणार 1338/3, Bhimpura lane, centre street camp, Pune यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ सोलापूर शहरामध्ये विक्री करिता घेऊन आल्याचे सांगितले. त्यानंतर नमूद इसमाविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर 752/2025, NDPS act कलम 8 क, 22 ब, 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे हे करत आहेत. तपासामध्ये आरोपी नामे मोहम्मद अझहर हैदर साहेब कुरेशी याने सदरचा अंमली पदार्थ हा मुंबई येथून घेऊन आल्याचे निष्पन्न झाले असून त्या दृष्टीने पुढील तपास कारवाई चालू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम.राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, ग्रे पोसई श्यामकांत जाधव व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, सैपन सय्यद, वसीम शेख, सुभाष मुंडे, अनिल जाधव, कुमार शेळके, मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.